नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. गेल्या 6 वर्षापासून सामाजिक कार्यात नावलौकिक व अग्रेसर असलेल्या आपुलकी प्रतिष्ठान सांगोला या संस्थेच्या कार्यालयाचा शुभारंभ नगरपालिकेशेजारी माळवाडी रस्त्यावर असलेल्या नगरपालिकेच्या गाळा नंबर 3 मध्ये होत असून आपुलकीच्या देणगीदारांनी व आपुलकीवर प्रेम करणाऱ्या सर्व हितचिंतकांनी रविवार दिनांक 18 मे रोजी सायंकाळी 5 ते 8 वेळेत आपल्या सहकुटुंबासोबत उपस्थित राहून आपुलकी दाखवावी अशी विनंती आपुलकी सदस्यांकडून करण्यात आली आहे. गोरगरिबांच्या दीनदुबळ्यांच्या मदतीसाठी सांगोला तालुक्यामध्ये समाजकार्यासाठी अग्रेसर असणाऱ्या आपुलकी प्रतिष्ठान संस्थेच्या कार्यालयाचा उद्घाटन समारंभ दिव्यांग दाम्पत्य श्री राजू बंडगर व सौ सुरेखा बंडगर यांच्या हस्ते उद्या रविवार दिनांक 18 मे रोजी सायंकाळी 5 वाजता आयोजित केला असल्याची माहिती अध्यक्ष राजेंद्र यादव व सचिव संतोष महिमकर यांनी दिली आहे. या कार्यक्रमास येताना भेटवस्तू, पुष्पहार वगैरे न आणता वही, पेन व इतर शैक्षणिक साहित्य आणले तर तो आनंदाने स्वीकारले जाईल असे संयोजकांकडून कळवले आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.